झालं, सण झाला, मकर संक्रांती साजरी झाली, पूजाविधी झाली, खाणंपिणं झालं, पतंग उडवून झाली, प्रत्येकाच्या घरी आनंदी आनंद आहे. पण हा आनंद प्रत्येकाच्या घरात होता का बरं? काल नाशिकला एक मुलगा गुजरातवरनं येता येता नाशिकमध्ये त्याचं घर फक्त अवघ्या पाच मिनटाच्या अंतरावर राहिलं होतं आणि त्याचा मांजामुळे मृत्यू झाला. हे कितपत योग्य आहे बरं? जर समजा मांजामुळे इतके प्रॉब्लेम होत आहेत आणि सगळे सांगतात की नका वापरू, नका वापरू, मांजाचा दोरा नका वापरू, मग का वापरला जातो आहे हा मांजा? आणि मी म्हणते की कोणीतरी बॅन करण्यापेक्षा हे बंदच करून टाका ना. शासन काय करतं आहे ते समजत नाही आहे. जी गोष्ट नाही, तंबाखूमुळे कॅन्सर होतो, मग तंबाखूच्या कंपन्या बंद करा. मांजामुळे जीव जातो आहे, मग मांजाची दुकानं बंद करा, ते मेकिंगच बंद करा ना. ज्याच्या घरात असं म्हणतात ज्याचं जळतं त्याला कळतं. ज्याच्या घरात हा प्रसंग ओढावला असेल त्यांना काय वाटत असेल बरं? आपण काय पुढच्या पिढीला काय आदर्श देणार आहोत आपण आपला? मागच्या पिढीने आपल्याला सांगितलेलं आहे की आम्ही सणवार व्रत वैकल्य असं असं करत होतो. आपण काय सांगत सांगणार आहे पुढच्या पिढीला की मांजामुळे असे असे मृत्यू होत होते सणाच्या प्रसंगी? हे खूप चुकीचं आहे. खरंच खूप कळकळीची विनंती आहे की प्रत्येकाने ही गोष्ट मनावर घ्या आणि मांजाला प्रतिबंध करा.